तू आमच्याकडे येऊ नको असे म्हणत एका तरुणाने गणवेशातील पोलिसाची गच्ची पकडून मारहाण केल्याची घटना विडी घरकुल पोलीस चौकीत मंगळवारी दुपारी घडली. पोलीस कर्मचारी त्याचे कायदेशीर कर्तव्य बजावत असताना शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी हवालदार श्रीधर नागनाथ गायकवाड या कर्मचाऱ्याच्या फिर्यादीनुसार MIDC पोलिसांनी गणेश हनुमंतू काकडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी गणेश काकडे याला गजाआड करण्यात आलंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मोहोळ तालुक्यातील ढोक बाबुळगाव येथील गणेश काकडे घरकुल पोलीस चौकीच्या पाठीमागे असलेल्या महानगरपालिका दवाखान्याच्या परिसरात त्याची पत्नी सौ सुषमा हिला मारहाण करीत होता. हे पाहिल्यावर पोलीस हवालदार श्रीधर गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल 1746 तेथे जाऊन त्यास घरकुल पोलीस चौकी येथे आणले असता आरोपी फिर्यादीस तुला काय करायचे आहे, आमच्या नवरा बायकोचे भांडण आहे असे म्हणून गणेश काकडे यांनी पोलीस चौकीत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्याने पोलीस हवालदार गायकवाड यांच्या अंगावर धावत जाऊन गणवेशाची गच्ची पकडून डाव्या डोळ्याजवळ जोराने मारून दुखापत केली. त्या झटापटीत पोलीस गणवेशाचे बटन तुटून गणवेशाचा शर्ट फाटला. तसेच घरकुल पोलीस चौकीच्या दरवाजाला जोरात लाथ मारून दरवाजा तोडून नुकसान करून फिर्यादी कायदेशीर कारवाई पार पाडत असताना शासकीय कामात अडथळा आणून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार गणेश काकडे यांच्याविरुद्ध भादवी 353, 332, 323, 427 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.